प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा हप्ता आज जाहीर होणार आहे. या योजनेअंतर्गत साडेनऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. याचा देशभरातील जवळपास पावणे दहा कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. पंतप्रधान मोदी आज दुपारी साडेबारा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याबाबतची घोषणा करतील.
दिलासादायक निर्णय आलेला आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत बघा, ज्यांनी अद्यापही ई के वाय सी केलेली नाही अशा शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही व ज्यांनी ई के वाय सी व फार्मर I D काढलेले अशा शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता बिहार निवडणूक आली असल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती आजपासून पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता असे एकूण दोन हजार रुपये व दोन हजार रुपये असे एकंदरीतपणे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज शासनाने डी बी टी अंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. बघा, आज डी बी टीचं बटन नरेंद्र मोदी बघा नरेंद्र मोदी यांनी दाबलेलं आहे. जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे त्यामुळे चिंताच मिटली म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोचे हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत ज्यांना अद्यापही पीक विम्याचे पैसे मिळालेले नाही व पी एम किसान योजनेचे पैसे मिळालेले नाही, पीक विम्यालाही वाटपास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की आता पी एम किसान योजनेनंतर पीक विम्याला वाटपास सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फार्मर I D अत्यंत लवकरात लवकर काढून घेणं अत्यंत आवश्यक आहे. जर फार्मर I D असेल तर पैसे येण्याचा मार्ग येण्याचा मार्ग मोकळा झाले म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डी बी टी अंतर्गत शासनाने पैसे टाकण्यास सुरुवात केलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ई के वाय सी केलेली असेल तर तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोचे हप्ते एकत्रपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. या संबंधित बघा, आज बघू शकता बारा नोव्हेंबर रोजी डी बी टीचं बटन दाबलेलं आहे. दोन ते तीन तासात रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती हप्ता वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. मग त्यामुळे चिंता मिटली म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोच्या हप्त्याच्या वाटपास सुरुवात झालेली आहे. बघा, या संबंधीचं बघा सतरा जिल्ह्यामध्ये आजपासून रक्कम वितरित वितरित होण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती पी एम किसान योजनेचा हप्ता चौदा तारखेच्या आत डी बी टी अंतर्गत रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की आज नाही तर उद्या तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. बघा, तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याबद्दल अपडेट नक्की सांगू. बघा, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घेणं अनिवार्य आहे. जर ई के वाय सी केली नाही तर पी एम किसान योजनेचे हप्ते मिळणार नाही. बघा आज तर हप्ता वाटपास सुरुवातसुद्धा झालेली आहे. जे शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेली नाही अशा शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कमसुद्धा जमा करण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर फार्मर I D check करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. बँक खाते चेक करा. बघा बँक खाते जर चेक केले नसेल तर बँक खाते लवकरात लवकर जाऊन चेक करून घ्या. जर बँक खाते चेक केले असेल तर रक्कमेचा मार्ग पूर्णपणे मोकळा झालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोच्या हप्त्याच्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पी एम नमोचे पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती जमा रक्कम होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंताच मिटली म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोच्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोच्या हप्त्याच्या वाटपास आज मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. बघा ज्या पी एम नमोच्या हप्त्याच्या तुम्ही प्रतीक्षेत होता शेतकरी मित्रांनो, तो हप्ता अखेर तुमची प्रतीक्षा संपली म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोच्या हप्त्याची वाटपास सुरुवातसुद्धा झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कमेचा मार्ग पूर्णपणे मोकळा झालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोच्या हप्त्याच्या वाटपास सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पुणे जिल्ह्यातील पात्र शेतकरी असाल, बघा बघा जिल्हा यादी, पुणे जिल्ह्यातील जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रकमेची रक वितरित रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती रकमेचे वितरण सुद्धा सुरू होण्यात झालेलं आहे. म्हणजेच की पात्र जे लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पीक विम्याची रक्कम विस्थांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पी एम नमोचे बघा पी एम नमोचे पात्र शेतकरी असाल तर रकमेची वितरित रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोच्या हप्त्याच्या वाटपास सुद्धा सुरुवात झालेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती रकमेचं वितरण सुद्धा सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की जे शेतकरी पात्र आहेत ज्यांना पी एम नमोचे हप्ते आतापर्यंत आलेले आहे, म्हणजेच की पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डी बी टी अंतर्गत बघा डीबीटीत पैसे सोडले. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज बघा, आज पी एम किसान नमो शेतकरीचे पैसे खात्यात जमा. बघा, पी एम किसान नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोच्या हप्त्याच्या प्रतीक्षेला आता विराम लाभलेला आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्ण विराम लागलेला आहे. कारण की आता पी एम नमोच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रकमेचे वितरणसुद्धा सुरू झालेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पी एम नमोचे पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यावरती रकमेचं वितरणसुद्धा सुरू झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोचे हप्ते बिनधास्तपणे तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर होती, कारण की शेतकरी मित्रांनो, आजपासून पी एम नमोच्या हप्त्याच्या वाटपास विस्त विलंब होत होता, परंतु आता हा हप्त्याचं मार्ग पूर्णपणे मोकळा झालेला आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत बघा, पात्र शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती रकमेचं वितरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती रकमेचं वितरणसुद्धा सुरू झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पी एम नमोच्या हप्त्याच्या वाटपाससुद्धा सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती पी एम नमोचा हप्ता आजपासून जमा केला जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार असल्याचं सध्या सांगितलं जात आहे. बघा, या संबंधीचं बहुतांश जिल्ह्यांची यादीसुद्धा आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पी एम नमोचे पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यावरती रकमेचं वाटप होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहताय आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याबद्दल अपडेट घेऊन येण्याचा प्रयत्न करीत राहू. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्कीच सांगा. भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमचा जिल्हा नक्की कळवा, जेणेकरून आम्ही येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याबद्दल नक्की अपडेट घेऊन येण्याचा प्रयत्न करू व पी एमचे व नमोचे हप्ते व पीक विमा, नुकसान भरपाई व शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असे ठळक बातम्या सर्व काही अपडेट आपण देत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट रोजच्या रोज बघायला मिळेल. भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.